ओम शांती. आज आहे 2 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सर्वात गोड शब्द बाबा आहे. तुमच्या मुखातून सदैव बाबा बाबा निघत राहावे. सर्वांना शिवबाबांचा परिचय देत रहा. प्रश्न आहे, सतयुगामध्ये कोणताही मनुष्यच तर काय, परंतु प्राणी देखील आजारी पडत नाही, असे का? उत्तर आहे, कारण संगमयुगावर बाबा सर्व आत्म्यांचे आणि बेहद सृष्टीचे असे काही ऑपरेशन करतात, ज्यामुळे आजाराचे नामोनिशाणही राहत नाही. बाबा आहेत अविनाशी सर्जन. आता जी सारी सृष्टी आजारी आहे, या सृष्टीमध्ये मग दुःखाचे नामोनिशाणही राहणार नाही. इथल्या दुःखापासून वाचण्यासाठी खूप खूप बहादूर बनायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. सत्यसोबत परत जायचे आहे, त्यामुळे नेहमी सत्यवादी होऊन राहायचे आहे. कधीही खोटे बोलायचे नाही. 2. आपण ब्रह्मा बाबांची मुले आपसामध्ये भाऊ बहिणी आहोत, त्यामुळे कोणतेही क्रिमिनल ॲक्ट अर्थात विकारी कृत्य करायचे नाही. भाऊ भाऊ आणि भाऊ बहिणी या व्यतिरिक्त इतर कोणत्याही नात्याचे भान राहू नये. आजचे वरदान आहे, आठवणीच्या बळाने आपल्या आणि दुसऱ्याच्या श्रेष्ठ पुरुषार्थाच्या गतिविधीला जाणारे बाप समान त्रिकालदर्शी भव. स्पष्टीकरण आहे, जसे विज्ञानवाले पृथ्वीवरून अंतराळामध्ये जाणाऱ्यांच्या प्रत्येक गतिविधीला जाणू शकतात, तसे तुम्ही त्रिकालदर्शी मुले सायलेन्स अर्थात आठवणीच्या बळाने आपल्या आणि दुसऱ्यांच्या श्रेष्ठ पुरुषार्थाच्या किंवा स्थितीच्या गतिविधीला स्पष्टपणे जाणू शकता. दिव्यबुद्धी बनल्यामुळे, आठवणीच्या शुद्ध संकल्पामध्ये स्थित झाल्यामुळे त्रिकालदर्शी भवचे वरदान प्राप्त होते आणि नवनवीन योजना प्रत्यक्षात याव्यात यासाठी त्या योजनांची आपोआपच निर्मिती होते. स्लोगन आहे, सर्वांचे सहयोगी बना तर स्नेह स्वतः प्राप्त होत राहील. ओम शांती.